काय सुरू आहे हे आता तुम्हालाही माहिती आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या तत्कालीन आयुक्तांवर धाड पडली ईडीची आणि त्यांना त्या पदावर माझ्या माहितीप्रमाणे नियमबाह्य पद्धतीनं बसवण्यात आलं. आणि दादा भुसे यांचा आग्रह होता, हे मी अनेकदा पाहिलंय. उद्धव ठाकरे, सन्माननीय उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असताना ती नेमणूक व्हावी अशी त्यांची भूमिका होती, पण ती एकनाथ शिंदे यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. आता ज्या अर्थी ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत, फडणवीस मंत्रिमंडळातील एका मंत्र्यानं नियुक्त केलेल्या आयुक्तावर, याचा अर्थ त्या धाडीचे धागेदोरे त्या संबंधित मंत्र्यापर्यंत जाऊ शकतात, कारण तो अधिकारी नेमण्याचं काम दादा भुसे यांनी केलं असं चर्चा तेव्हाही होती, आजही आहे आणि ते रेकॉर्डवरती आहे, त्यांचे शिफारस पत्र आहे माझ्या माहितीप्रमाणे. पण ठीक आहे, आता पाहू तपास यंत्रणा काय करतायत. की नवीन जो एक कायदा महाराष्ट्रामध्ये आलेला आहे फडणवीस ऍक्ट, की समज द्या आणि सोडून द्या. जसं काल काही मंत्र्यांना समज दिली आणि सोडून दिला, नवीन फडणवीस फडणवीस ऍक्ट आलाय महाराष्ट्रात. बाकी सगळे जे असतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल, जनसुरक्षा कायद्याखाली त्यांना अटका होतील, भ्रष्टाचार विरोधी कायद्याखाली अटका होतील, इतर होईल. पण मंत्रिमंडळातले जे अपराधी आहेत, माणिक कोकाटे असतील, शिरसाट असतील, संजय राठोड असतील, बरं अन्य कोणी असतील, ज्यांची जागा बाहेर असायला पाहिजे ते तुरुंगात आहेत, ज्यांची जागा तुरुंगात असायला पाहिजे ते मंत्रिमंडळात आहेत. त्याचं कारण महाराष्ट्रात जो फडणवीस ऍक्ट लागू आहे, आधी वॉशिंग मशीन मग फडणवीस ऍक्ट, ही समज द्यायची आणि माफ करायची.
शिंदेच्या भोवती फास आवळला जातो या निमित्ताने सगळी जी नावं समोर येत आहेत ती शिंदेच्या कुटुंबाशी निगडीत किंवा शिंदेच्या मंत्र्यांच्या अवतीभोवती पाहायला मिळतात.
नक्की तसं दिसतंय या क्षणी, पण त्याच्यावरती या क्षणी मत व्यक्त करणे योग्य नाही, कारण हे सगळं दबावाचं राजकारण किंवा ब्लॅकमेलिंगचं राजकारण आहे. आता बरेचसे जे लोक आता अटक केले आहेत, मग अमित साळुंके असेल झारखंडमध्ये घोटाळ्यातला किंवा अन्य आहेत. आता हे काल पडलेले झाड आहे वसई विरारच्या आयुक्तांवर, हे सगळं पाहता जे मिंदे गटाचे लोक आहेत त्यांना हा कोणीतरी इशारा देत आहे, याद राखा, फार हालचाल करावी.
सगळ्या फायली टेबलावरती आहेत, पण त्या टेबलावर त्या फायली पोलिसांकडे केव्हा जाणार हे पाहावं लागेल.
माणिकराव कोकाटे वीस ते बावीस मिनिटं रमी खेळत होते सभागृहामध्ये बसून, असा अहवाल आल्याचा दावा केला जातोय.
विधिमंडळाच्या चौकशीचा हा अहवाल आहे.
चौकशीचा अहवाल सांगितला.
म्हणजे नुसतं काही सेकंड नाही, मात्र बावीस मिनिटं जे ते पत्ते खेळत होते.
अशा अहवालांना फडणवीस किती किंमत देतात किंवा विधानसभेचे अध्यक्ष किती किंमत देतात हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा. अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या पीएला धुळ्यामध्ये त्यांच्या खोलीमध्ये दीड एक कोटी ऐंशी लाख रुपये सापडले. त्याच्या आधी दहा कोटी रुपये धुळ्यातल्या ठेकेदाराने जमा करून जालन्याला पाठवले. कोणासाठी पाठवले? त्याची सुद्धा एक चौकशी आणि एटीएस वगैरे नाही. म्हणलं काय झालं पुढे? देवेंद्र फडणवीस ते घोषणा करतात कारवाईच्या, एटीएस स्थापन करतात, पुढे काय होत आहे? अंदाज समितीचा अध्यक्ष हा लाचखोर आहे, ते उघड झालंय, त्याला वाचवताय तुम्ही. विधिमंडळाचे अध्यक्ष वाचवतायत विधानसभेचे, आताही तेच आहे. म्हणून म्हटलं हा नवीन एक फडणवीस ऍक्ट जो आलेला आहे की आपल्या लोकांना वाचवायचं, समज द्यायची आणि सोडून द्यायचं, बाकीच्यांना तुरुंगात टाकायचं.
अजित पवारांनी
विरोधकांचा प्रदर्शन या विरोध जो आहे तो कमी दिसतो का?
मला असं वाटत
अजूनपर्यंत रेझिग्नेशन का नाही, राजीनामा का नाही?
बघा, असं सरकार निर्लज्ज असल्यावरती राजीनामा कसा होणार? सरकार जर निर्लज्ज असेल, सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा देत असेल आणि विरोधी पक्ष का राज्यपालांना जाऊन भेटला? या सगळ्या भ्रष्टाचारी मंत्र्यांचे मंत्र्यांच्या फायली घेऊन आम्ही लवकरच राष्ट्रपतींना भेटणार आहोत. कारण राज्यपाल जर कारवाई करत नसतील, राज्याचे मुख्यमंत्री भ्रष्टाचारांना पाठिंबा देत असतील, तर आमच्या समोर दुसरा पर्याय असा आहे की आम्ही राष्ट्रपतींच्या कानावर त्यांना भेटून पुढल्या काही आठवडाभरामध्ये त्यांची वेळ घेऊ आणि त्यांना भेटू.
अजय जवान पथकाला एंट्री नाकारलेली आहे. आज एकत्र तेव्हा त्यांनी सलामी दिली होती आणि आता सरनाईक यांनी त्यांना एंट्री नाकारलेली आहे.
नाही, ठीक आहे, हा आम्ही आमच्या लेवलला सोडवू ठाण्यामध्ये.
सर सर मस्साजोगचे सरपंच देशमुखांच्या हत्येनंतर चौथा आरोपी सापडलेला नाही, दुसरे आरोपी गायब आहेत. पण धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या संदर्भामध्ये टेक केला जातो, त्यांना पुन्हा एंट्री दिली जाईल असं सांगितलं.
काय कुठे गेले? काय कृष्णा आंधळेच ना? कृष्णा आंधळेचं काय झालं?